नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. aboli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता श्रेयस आलेला असतो आणि सुप्रियाने त्याच्यासमोर सगळा काही घडलेला प्रकार सांगितला असतो की कसं त्या तिघांनी मिळून काकांना मारलं होतं. त्यानंतर मात्र आता ते तिघेजण श्रेयसला विचारतात तेव्हा श्रेयस म्हणतात की मी सगळं या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेलं आहे, आता मात्र तुमचा गेम इथेच संपला. तेव्हा ते तिघेजण पळून जाण्याचा प्रयत्न करतात, परंतु दरवाजा उघडताच समोर क्रिश आणि सगळे पोलीस ऑफिसर उभे असतात. त्यामुळे आता त्या तिघांनाही अटक होते. त्यानंतर मात्र क्रिश श्रेयसचे आभार मानतो आणि त्यानंतर क्रिशही तिथून निघून जातो आणि श्रेयस मात्र खुशच होतो, कारण आता त्यांनी पुरावा मिळवून दिलेला असता आणि त्या पुरावामुळे आता त्या पुराव्यामुळे आता इकडे क्रिश आणि aboli सोबतच अंकुशला खूपच मोठी मदत मिळणार असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता aboli त्या पुराव्यामुळे सुप्रियाला कोर्टामध्ये गुन्हेगार म्हणून सिद्ध करते, तर दुसरीकडे स्वतःची निर्दोष मुक्तता करते. यामुळे आता अंकुश खुश असतो आणि तो तिला म्हणू लागतो की आता मी खरंच खूप खुश आहे, तू तुझं वचन पूर्ण केलेलं आहे. तर तेव्हा आता aboli म्हणू लागते की माझ्याकडे अजून एक, एक आनंदाची बातमी आहे. तर अंकुश म्हणतो कसली बातमी? त्यावरती सांगू लागते की मी आई होणार आहे. तेवढ्यातच तिथे पुढे मात्र सुप्रिया येते आणि अंकुशची पिस्तूल काढून आता ती अबोलीवर चालवते. त्यामुळे आता अंकुश जोरातच ओरडतो aboli म्हणून आणि आता अबोलीचा जीव अंकुश वाचवू शकेल का हे येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला.